हॅलो, नमस्कार, मी सविता. savita's lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भगवान भोलेनाथ तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि आपलं आरोग्य सगळ्यांचं चांगलं राहो हीच महादेवांचरणी मी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. महाशिवरात्र झाल्यानंतर ऊन वाढायला सुरुवात होती, म्हणजे उन्हाळाच लागतो, त्यामुळे आपण आपली स्वतःची काळजी घेतली गेली पाहिजे. तर आज पहाटेच व्हिडिओला सुरुवात झाली आहे, कारण महाशिवरात्र म्हणल्यानंतर आपले घरा साफसफाई आणि पूजा अर्चा ही सगळं काही चालू राहतं. तर आज पहाटे 3:30लाच आपल्या कामाला सुरुवात झाली आहे. तर म्हटलं चला आज महाशिवरात्रीचं रुटीन माझं कसं आहे ते पण तुमच्याशी शेअर करूया. तर बरोबर 3:30 वाजले होते आणि गजर झाला की मी लगेच उठले आणि आज सगळ्यात आधी मी काय केलं, झाडलोट करून घेतली घरातली. एवढ्या लवकर तर आपण बाहेर जाऊ शकत नाही, तर मग घरातलं सगळं उरकून काम घ्यावं म्हटलं आधी. काल तुम्ही पाहिलंच मी खिडक्या वगैरे सगळं काही साफ करून घेतलेलं होतं, दरवाजे सगळं काही साफ करून ठेवलेलं होतं, फक्त फरशा पुसायच्या राहिल्या होत्या. म्हणजे आधी सकाळी पुसल्याच होत्या, पण रोज सकाळीच मी फरशा पुसून घेते. तर मग आता म्हटलं उद्या सकाळ सकाळ उठलं की पहिलं फरशी पुसून घेऊया. मस्त असं सगळं पारुसं काढलं, त्यानंतर फरशी पुसायला घेतली. जोपर्यंत आपण अंथरुणात आहेत ना ताईंनो, तोपर्यंतच आपल्याला कंटाळा येतो. एकदा का उठून आपण कामाला सुरुवात केली की आपला कंटाळा कुठल्या कुठे पळून जातो. आणि अशी जर पहाटेच्याच कामाला सुरुवात केली तर खरंच अजिबात कंटाळा येत नाही. एकदा नक्की करून पहा, तुम्ही ट्राय करून पहा, एकच दिवस उठून पहा लवकर. लई 3:30ला नाही, परंतु कमीत कमी 5ला तरी आपण उठलं पाहिजे. 5ला उठलं तरी आपल्या सगळ्या कामांची सुरुवात चांगली होते आणि आपला दिवस पण फ्रेश होतो. तर पाच घरातलं सगळं झाडून फरशी सगळं काही झालं. त्यानंतर मग साहेबांना पण उठवलं, म्हटलं चला मला सोबत बाहेर, गाडी वगैरे पण बाहेर घ्यायची होती. म्हणलं आज सगळी बाहेरची साफसफाई करून घेऊया. उजाडलं नव्हतं तरी पण त्यांना बाहेर घेतलं, मी गाडी बाहेर घेतली आणि सगळं धुवून काढलं. तसंच मी फक्त पाणी मारत असते रोजचं, 4 दिवसातून 5 दिवसातून एकदा चांगलं धुवून काढते. आता कालच काढायचं होतं पण म्हटलं नको आता उद्या सकाळीच काढूया. त्यासाठी थोडं लवकरच उठले होते, म्हणलं एवढं सगळं काम आवरायचं, आपल्याला वेळ होऊन जाईल. तर चला काम उरकता उरकता थोडीशी महाशिवरात्रीविषयी थोडीशी माहिती पाहूया. माघ कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्र म्हणतात. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशी ही शिवरात्र असते, परंतु माघ कृष्ण पक्षातील शिवरात्र ही महत्वाची व महाशिवरात्री मानली जाते. हा दिवस भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा असतो. या दिवशी उपवास करतात. शंकरास लघुरुद्र महारुद्राने अभिषेक करून बेलाची पाने वाहतात.
शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत असते. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर विराजमान असलेले भगवान शंकर आपल्याला सांगतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचले पाहिजेत. कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड असतो. श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवत्व प्राप्त होत नाही आणि जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टीपासून उंचीवर गेल्याशिवाय शिवत्वाची चमक पण आपल्याला प्राप्त होत नाही. समुद्राच्या मंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृताचे पान सर्वांनी केले, पण जेव्हा त्याच विष मंथनातून विष निघाले तेव्हा सर्व दूर झाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी भगवान शंकरांनी हे विष प्राशन केले. अमृत प्राशन करतो तो देव, विष प्राशन करतो तो महादेव. म्हणून भगवान शिवशंकरांना नीळकंठ असेही म्हणतात. भगवान शिवावर होत असलेला थेंब थेंब अभिषेक सातत्यता सुचवतो. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची सेवा हे सगळेच जण करत असतात. आपण सगळेच जण घरात आपल्या सगळ्यांच्या पिंड असते महादेवाची, ती पिंड नागविरहित असावी, म्हणजे नागाची फणी असलेली पिंड आपल्या मंदिरात किंवा देवाऱ्यात नसू नये. तर ती न घेता आपण आपली साधी पिंड घ्यायची आहे आणि तिच्यावर अभिषेक करून आपल्याला आज महाशिवरात्रीची सेवा पूर्ण करायची आहे. तर महाशिवरात्रीची सेवा कशी करायची याचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या भागामध्ये येईनच, कारण ह्याच व्हिडिओमध्ये जर सगळंच दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर रुद्राभिषेकाची सेवा ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. माझी मी कशी सेवा करते, काय काय सेवा करते, ती सगळं काही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर पहा, आता सकाळ सकाळ मी सगळी झाडलोट करून घेतली, बाहेरची पण सगळी झाडलोट करून घेतली, सगळं पाणी मारून घेतलं. कसं लवकर पाणी मारलं ना मग रांगोळी वगैरे काढायला पण आपल्याला थोडंसं ते सुकून जातं. आता इथं बाहेरच्या साईडला मी कोबा केलेला आहे, रस्ता झाला होता त्याच्यामुळे रस्त्याच्या टायमालाच मी हा कोबा करून घेतलाय. त्याला काही जास्त वेळ लागत नाही, पण सतत आपण पाणी मारत असतो ना, गाडी पण इथंच असती, गाडीवर पाणी मारलं तरी मग कोब्यावर पण पाणी पडतं, तर ते लवकर सुकत नाही. त्यामुळे थोडंसं लवकर पाणी मारलं म्हणजे रांगोळीच्या टायमापर्यंत ते सुकून जातं.
हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, 3:30ला उठले, महाशिवरात्र आहे आज, आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भगवान भोलेनाथ तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत. आता घरातलं सगळं काही कामावरून झाले, बाहेरची झाडलोट झाली, पाणी मारून झाले. आता मला करायची देवपूजा, पण त्याच्या आधी थोडासा चहा मी घेणार आहे, कारण कसं 3:30ला उठले ना तर आता उशीर पण भरपूर झाला असेल, अजून अंधार आहेच, तर तुम्ही पाहू शकता अंधार आहे अजून. तर थोडासा चहा घेते आणि मग देवपूजा वगैरे करते.
थंडी पण आहे जरा, जास्त नाही पण आंघोळ केली त्याच्यामुळे जरा जास्तच थंडी वाजते.
बाहेरचं सगळं आवरून झालं. त्यानंतर चहा पाणी घेतलं मी, थोडंसं फ्रेश झाले. कारण कसं काम केलं ना थोडंसं तर आपल्याला थकवा पण येतो आणि फरशी वगैरे पुसल्यावर तर जास्तच येतो. त्यामुळे म्हटलं चला थोडंसं फ्रेश होऊया. थोडंसं चहा घेतला. सकाळ सकाळ काही दुधाचा चहा नाही घेतला मी, कोरा चहा घेतला. कोरा चहा चांगला असतो सकाळ सकाळ. दुधाचा घेतला की मग पित्त वाढतं. आणि त्यानंतर मग पहिलं उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतलं, कारण आज स्वयंपाक वगैरे काही नव्हतं, उपवासाचंच बनवायचं होतं. तर म्हटलं आधी आपली ही सेवा करून घेऊया सगळी. हळदीचं लेपन केलं, स्वस्तिक काढलं, त्यानंतर मग उंबरठ्याची पण पूजा करून घेतली, धूप दीप सगळं दाखवलं आणि त्यानंतर मग आता तुळशीची पूजा करून घेतेय. आणि खरं सांगू का, ही अशी जर सकाळ सकाळ आपली पूजा झाली ना, खूप फ्रेश वाटतं म्हणजे, आणि मन पण प्रसन्न होत असतं.
तर मी काय केलं, उंबरठ्यात मला रांगोळी काढायची होती ना, तर उंबरठ्यात पण रांगोळी काढली आणि तसेच लगेच तुळशी पुढे पण रांगोळी काढून घेतली. पहा किती छान वाटतंय. आणि सकाळ सकाळ जर आपला उंबरठा असं सजलेला असेल तर आपल्या घरात लक्ष्मी सहज प्रवेश करील. आणि असं म्हणतात बरं का, सकाळी 6:30 ते 7:30 या काळात जो प्रदोष काळ असतो ना, म्हणजे दिवस उगवण्याचा जो काळ असतो, त्या काळाला जुनी लोक रामाचा पहार म्हणायचे. रामाचा प्रहर म्हणजे कसं, सकाळ सकाळ जे आपली पिवळी किरण असतात सूर्यदेवतेची, ते पडत असतात, त्याला रामाचा प्रहर म्हणायचे. त्या प्रहरामध्ये जर आपलं अंगण स्वच्छ असेल किंवा घरदार सगळं स्वच्छ असेल आणि आपल्या घरात आनंदी वातावरण असेल तर लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. सकाळ आणि संध्याकाळ असे दोन टायमाला आपल्या दारामध्ये लक्ष्मी येऊन जाते. जुनी लोक असं म्हणायची की सकाळी 3 वेळा लक्ष्मी दारात येऊन जाते आणि संध्याकाळी पण 3 वेळा येऊन जाते. सकाळ सकाळ जर आपलं घर प्रसन्न असेल, आपण आनंदी असू तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये सहज प्रवेश करते. आणि संध्याकाळचं तसंच आहे बरं का, परंतु संध्याकाळी जवळजवळ सगळेजण घरामध्ये दिवाबत्ती करत असतात. तर घरामध्ये दिवाबत्ती केली की लगेच आपल्या उंबऱ्यात पण एक दिवा लावायचा असतो, कारण लक्ष्मीला अगदी प्रसन्न वाटतं आणि दारामध्ये दिवा असला की लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. उंबरा पूजन झालं, तुळशी पूजन झालं, रांगोळ्या काढून झाली आणि त्यानंतर मग मी काय केलं, देवपूजा करून घेतली आणि बाहेर परत अंगणात रांगोळी काढून घेतली. मस्त अशी पिंड काढली रांगोळीची. मला काही काळा कलर भेटलाच नाही, त्याच्यामुळे मग मी थोडासा ब्राऊन कलर वापरला, पण खूप छान वाटत होती त्यात पण रांगोळी तुम्ही पाहिलीच. त्यानंतर मग उपवासाचं बनवायचं होतं नाश्त्याला. ह्यांना दोघांना पण भुका लागल्या होत्या, साहेबांना आणि बबलूला. मग त्याच्यामध्ये मी काय बनवलं, साबुदाण्याची खिचडी बनवली. थोडेसे रताळे आणले होते ते उकडून घेतले, थोडीशी शेंगदाण्याची आमटी बनवली आणि त्यानंतर देवांना नैवेद्य दाखवून घेतला. तर चला अजून मला पिंडीला अभिषेक पण करायचा आहे.